हिंगोली जिंतूर रस्त्यावर हत्तापाटी नजीक अपघात, दोन जण किरकोळ जखमी. हिंगोली जिंतूर रस्त्याच्या हत्तापाटी नजीक दोन मोटरसायकलचा समोरासमोर अपघात झाला असून या अपघातात झालेल्या नागरिकांना वाचवण्यामध्ये कापूस घेऊन जाणारा बोलेरो पिकअप पलटी झाल्याची घटना आज दिनांक 12 एप्रिल वार शुक्रवारी रोजी 4:30 वाजण्याच्या सुमारास सदरील घटना घडली असून यामध्ये दोन जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती उपस्थित नागरिकांच्या वतीने देण्यात आली आहे.